नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण पाहणार आहोत. बऱ्याच लोकांचे वेगवेगळे प्रश्न आहेत, जसे की बऱ्याच महिन्यांपासून पैसे येत नाही आहेत, तसेच अनेक इतर महत्त्वाचे प्रश्न आहेत ज्या प्रश्नांचे उत्तरे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण दररोज संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ निराधार योजना असेल, इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन योजना असेल किंवा इतर कुठल्याही समाजातील कुठल्याही घटकांसाठी ज्या निराधार घटकांसाठी ज्या योजना आहेत अशा सर्व योजनांची माहिती आपण या चॅनलवरती नेहमी देत असतो. जवळजवळ 25 लाख लोकांपर्यंत आत्तापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. त्यामुळे तुमचे सर्वांचे आभार, कारण हे सर्व शक्य तुमच्याच प्रयत्नातून झालेलं आहे. चला, वेळ न गमावता आपण मला वाटतं व्हिडिओला सुरुवात करायला हवी, कारण अधिक बोलण्यात काहीही जे आहे तर ते तथ्य नाही. ज्या गोष्टी उपयुक्त आहे त्याच आपण बघूया. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आपण घेऊया. आजचा पहिला प्रश्न कृष्णा जाधव आपल्याला विचारतात, मालेगाव तालुक्यामध्ये इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन योजनेचे पैसे येत नाही आहे, गेले 10 महिने होऊन गेले आहेत, तरी कळवा काय प्रॉब्लेम येत आहे. मालेगाव तालुका, नाशिक जिल्हा. तर इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन योजना याचा तुम्ही उल्लेख केलेला आहे. तर बघा, इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन योजनेचे मालेगाव तालुक्यामध्ये ट्रान्झॅक्शन झालेले आहे. गेल्या 10 महिन्याचे सर्व ट्रान्झॅक्शनचे डिटेल्स आमच्याकडे उपलब्ध आहे. तर बघा, मालेगाव तालुक्यामध्ये फक्त तुम्हाला पैसे येत नाही आहे कदाचित, म्हणून तुम्हाला असं वाटतंय, पण इतरांना जे आहे तर ते या पैशाचा लाभ जो आहे तर तो मिळत आहे. जाधवजी, ठीक आहे, आपलं नाव काय आहे? कृष्णा जाधवजी. तर बघा, आता तुम्हाला काय करायचं आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमचे सर्व डॉक्युमेंट्स ओके आहे का हे एकदा चेक करा. इतर लाभार्थ्यांनी देखील माहिती आहे का, कारण बऱ्याच लोकांना असे प्रॉब्लेम्स येतात. तर जाधवजी, तुमचे सर्व डॉक्युमेंट्स ओके आहे का? तुमचं जे आधार कार्ड आहे ते NPCI ला लिंक आहे का हे पाहणं तेवढंच गरजेचं आहे. तसेच तुमची DBT प्रणाली ॲक्टिवेट आहे का? त्याचबरोबर बघा, पुन्हा एका, त्याचबरोबर तुम्ही जेव्हा ही योजना चालू केली त्यावेळेस दिलेले डॉक्युमेंट्स तसेच तुमचे ऑनलाईन डॉक्युमेंट्समध्ये सध्या असलेले जसे आधार कार्ड, तुमचं जे काही आणखी वेगवेगळे पॅन कार्ड वगैरे, तर यावरती जे डिटेल्स आहेत तर ते मॅच होत आहे का हे देखील पाहणं अत्यंत गरजेचं आहे. या सर्व गोष्टी ओके असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करा की सर सर्व ओके आहे, आणि तरी देखील तुम्हाला पैसे येत नसेल तर कमेंट करा, मग आपण तुमच्या तालुक्याच्या स्तरावरती संपर्क साधून तुमचा नेमका प्रॉब्लेम काय आहे ते निश्चित चेक करू. परंतु डायरेक्टली तुम्ही डिटेल्स चेक न करता जर आमच्याशी संपर्क साधला तर ते म्हणजे आपल्याला अडचण जाईल, कारण होऊ शकते की तुमच्या डिटेल्समध्ये कुठे नाही कुठे मी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहे या गोष्टी एकदा काळजीपूर्वक वाचा आणि त्यानंतर तुम्ही जे आहे तर ते पुढे पुढचा जो प्रश्न पुढे जे आहे तर ते आपण बघूया पुढे काय करायचं ते तुम्ही आम्हाला सांगा जर हे बरोबर असेल तर. तर आशा करतो तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते मिळालं असेल. आता पुढील प्रश्नाकडे देखील आपण वळूया. पुढील प्रश्न सोमय्या कुपट असं काहीतरी नाव आहे, कदाचित नावामध्ये चूक होऊ शकते प्रोफाईलनुसार. तर बघा त्यांनी असं विचारलं आहे, एकदा टक्केवारीनुसार म्हणता एकदा सरसकट दिव्यांगांना 2500 रुपये मंजूर केले आहेत असे बोलले. म्हणजे एकदा टक्केवारीनुसार तुम्ही सांगत आहात आणि एकदा सरसकट असं सांगत आहात, तर बरोबर आहे, तुमचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे आणि सर्व लाभार्थ्यांनी देखील हे ऐकणं गरजेचं आहे. तर बघा टक्केवारीनुसार जे आहे तर ते अधिवेशनामध्ये असा प्रस्ताव मांडण्यात आलेला होता की दिव्यांगांना टक्केवारीनुसार लाभ देण्यात यावा, परंतु टक्केवारीनुसार प्रॉब्लेम होईल असे सरकारला निदर्शनास आले आणि त्यामुळे त्यांनी सर्वांनाच म्हणजे सर्व प्रकारच्या दिव्यांगांना त्यांचे कितीही टक्क्याचे सर्टिफिकेट असले तरी 40च्या वरती, हां 20 नाही तर 40च्या वरती कितीही टक्क्याचे जरी सर्टिफिकेट असेल तरी अशा सर्व लाभार्थ्यांना आता 2500 रुपये जे आहे तर ते लाभ मिळणार आहे. आता कधीपासून मिळणार आहे याची माहिती आपण पुढे सांगणार आहोत, त्यामुळे तुम्ही चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर जर तुम्हाला 2500 रुपये हवे असतील आणि ते माहिती सर्वात आधी मिळवायची असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. अंतिम जो निर्णय झालेला आहे तर तो सर्व दिव्यांगांना 2500 रुपये मिळणार असा निर्णय झालेला आहे आणि प्रस्ताव जो आहे तर तो टक्केवारीनुसार देण्यात यावा असा प्रस्ताव मांडण्यात आलेला होता, परंतु निर्णय हा सर्वांनाच 2500 रुपये देऊ असा निर्णय झालेला आहे. सर्वांना म्हणजे सर्व दिव्यांगांना, इतर लाभार्थ्यांना नाही. ठीक आहे, तर आशा करतो की तुमच्या प्रश्नाचे जे उत्तर आहे तर ते तुम्हाला मिळालं असेल. पुढील प्रश्न आहे दिगंबर साळवे यांचा. तर हे नेहमीच श्रोता आहे असं ज्यांच्या बऱ्याच कमेंट आपल्याला दिसतात. तर ते म्हणतात, मला UDID card काढायचे आहे, मला बोलता येत नाही, अच्छा, पण लिहिता वाचता येते. तर दिगंबरजी निश्चित तुम्ही काढू शकता, असं काही नाही की त्याला बोलण्याची काही आवश्यकता नाही, हरकत नाही. तुम्हाला जर तुम्ही दिव्यांगांच्या या प्रकारात मोडत असाल तर निश्चित तुम्ही UDID card काढू शकता. त्यासाठी swavalamban.gov.in, swavalambancard.gov.in अशी वेबसाईट आहे किंवा UDID असं जरी तुम्ही गुगलला टाकलं तरी तिथे येईल आणि त्यावरती तुम्हाला फॉर्म फिल करावा लागेल. अप्लाय फॉर UDID/disability हे ऑप्शन तुम्हाला दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यामध्ये तुमचा डिटेल्स टाकायचे, नाव, पहिलं नाव, आडनाव आणि हे दोन भाषेमध्ये इंग्लिश आणि मराठीमध्ये, त्याचबरोबर तुमचा आधार कार्ड नंबर आणि जे काही सर्व डिटेल्स ते विचारतील तर ते सर्व डिटेल्स फिल करा. त्यानंतर तो फॉर्म जो आहे तर तो सबमिट करा. त्यानंतर तुम्हाला एक हॉस्पिटल येईल जवळचं आणि त्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला चेक करण्यासाठी त्या हॉस्पिटलला जावं लागेल आणि पुढील 10 ते 15 दिवसामध्ये तुमचं जे आहे तर ते UDID card तयार होईल. जर तुमच्याकडे online UDID card, online disability card असेल तर तुम्हाला हे सर्व करण्याची गरज नाही. सरळ तुम्ही UDID card download करू शकता त्या वेबसाईटवरून, ट्रॅक your ॲप्लिकेशन्समध्ये जाऊन किंवा मग PWD log in या ऑप्शनवरती क्लिक करून देखील तुम्ही हे सर्व करू शकता. तर आशा करतो की दिगंबर साळवेजी तुमच्या प्रश्नाचे जे उत्तर आहे तर ते तुम्हाला मिळालं असेल. जर अद्यापही तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चित तुम्ही विचारू शकता. चला पुढील प्रश्नाकडे आता आपण वळूया. पुढील जो प्रश्न आहे तो आहे भगवान डहाके यांचा प्रश्न आहे. राशन कार्डचा लाभ कसा घ्यावा? राशन कार्डवरती 4 जणांची नावे आहेत, तर मला समजलेलं नाही राशन कार्डचा लाभ कसा घ्यावी असं काहीतरी तुम्ही लिहिलं आहे. पहिले राशन कार्ड आहे त्यामध्ये 4 जणांचे नाव आहे. तर तुमचा प्रश्न समजला नाही की तुम्हाला राशन कार्डचा लाभ कसा घ्यायचा आहे हे तुम्हाला काय विचारायचं आहे. तर कृपया प्रश्न सविस्तर विचारा जेणेकरून आम्ही तुम्हाला मदत करू शकू. ठीक आहे, आता पुढील प्रश्न पाहूया, तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. अनिता जाधव यांचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढील प्रश्न, सर आमचे पैसे आम्ही नवीन फॉर्म भरला 6 महिन्याला आमचा अजूनही एकदा बी आले नाहीत, कधी येणार आहे ते सांगा, अपंग आहेत आमचे मालक. ओके ओके ठीक आहे, तर हरकत नाही. तुमच्या मिस्टरांचा प्रश्न आहे आणि ते अपंग आहेत आणि 6 महिन्यांपासून फॉर्म भरून देखील तुम्हाला पैसे आलेले नाही. अत्यंत महत्त्वाचा तुमचा जो आहे तर तो हा प्रश्न आहे. तर बघा यामध्ये आता तुम्हाला काय करावं लागेल, तुम्ही फॉर्म 6 महिन्याच्या आधी भरलेला होता आणि त्यावेळेस काय होतं तर DBTचा गोंधळ जो आहे तर तो संपूर्ण महाराष्ट्रात चालू होता. तुम्हाला माहिती असेल जे नियमित श्रोता आहेत की DBTचा गोंधळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू होता आणि त्याच पार्श्वभूमीवरती जे आहे तर ते तुम्हाला पैसे आलेले नाही. मग त्यावेळेस काय झालं की तुमचा फॉर्म कदाचित रिजेक्ट झाला असू शकतो किंवा पुढे गेलेला नाही. तर तुम्ही जेव्हा फॉर्म भरला तेव्हा तुमच्याकडे ती रिसीट दिली होती का? जिथे ऑनलाईन फॉर्म केला तुम्ही तिथे ती रिसीट तुम्हाला दिली होती का? जर दिली असेल तर ती रिसीटवरती एक नंबर असेल की ॲप्लिकेशन ट्रॅक किंवा ॲप्लिकेशन ID, registered ID वगैरे असं काहीतरी लिहून, तर तो जो ID आहे तो घेऊन तुम्ही ॲप्लिकेशन ट्रॅक करू शकता. जर तो असेल तर तुम्ही पुनश्च एकदा पुढील व्हिडिओमध्ये कमेंट करा किंवा आमच्या टीमशी संपर्क साधा, आमची टीम निश्चितच तुम्हाला मदत करेल. ठीक आहे. आणि जर तुमचा फॉर्म मंजूर झालेला असेल तर तुम्हाला पुढील 2 ते 3 महिन्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात होईल, जर फॉर्म मंजूर झाला असेल तर. परंतु 6 महिने झाले जर तुम्ही सांगत आहात तर होऊ शकेल की तुमचा फॉर्म जो आहे तर तो अस्वीकारण्यात आलेला आहे किंवा रिजेक्ट झालेला आहे किंवा पुढे पाठवला नाही, त्यामुळे तुमचा फॉर्म जो आहे तर तो सरकारच्या वेबसाईटवरती ऑनलाईन अद्यापही आलेला नाही. तर तुम्ही एकदा आमच्या टीमशी संपर्क साधा किंवा मग जर तुमच्याकडे ते ट्रॅकिंग ID असेल, म्हणजे तो फॉर्म असेल ज्यावरती आपल्या चॅनलचा लोगो आहे असा लोगो असेल आणि जे आहे तर ते थोडीफार माहिती दिलेली असेल की लाभार्थ्याचे नाव आणि असं तसं, तर तो फॉर्म आहे का एकदा कन्फर्म करा आणि पुढे आम्हाला कमेंट करा किंवा टीमशी संपर्क साधा. ठीक आहे. आशा करतो तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते तुम्हाला मिळालं असेल. तर बघा, पुढील प्रश्न म्हणजे पुढची जी कमेंट आहे ती आहे भोरन धगरे असं काहीतरी नाव आहे त्यांचं. दादा तुमचा व्हिडिओ खूप छान आहे, संपूर्ण माहिती दिली, खूप खूप धन्यवाद. अच्छा, खूप खूप धन्यवाद तुमचे देखील, कारण तुम्ही व्हिडिओ बघता आणि तेव्हाच आम्हाला जे आहे तर ती माहिती देण्याची प्रवृत्ती मिळते, म्हणजे आम्हाला एक प्रोत्साहन मिळतं की तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचते. तर तुमचे सर्वांचे आभार. जर अद्यापही आपल्यापैकी कोणी असं असेल ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशीच अधिकृत माहिती जी आहे तर ती आपण नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. कधी येणार सर संजय गांधी निराधार योजनेचे पैसे, असा प्रश्न सुभाष कांबळे यांनी आपल्याला विचारलं आहे. आता कधी येणार, कुठे येणार, अहो तुमचे डिटेल्स नाही आहे इथे, कुठे येणार पैसे, तुमचा तालुका वगैरे सांगा जरा, किंवा बाकीचे डिटेल्स पाठवा जेणेकरून आम्हाला ती मदत होईल. इतरांनी जे पाठवलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाठवा, निश्चितच आम्ही तुम्हाला संजयजी, सचिनजी, आम्ही निश्चितच तुम्हाला मदत करू. ठीक आहे. आता असे बरेच प्रश्न आपल्याकडे आहेत, परंतु सर्व प्रश्न एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणं शक्य होत नाही, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp group आहे, Telegram group आहे, तसेच WhatsApp channel आहे, याला देखील आपण जॉईन करू शकता, जेणेकरून काय होतं की हे प्रश्न इथे सर्व विचारले जाऊ शकत नाही किंवा सांगले जाऊ शकत नाही किंवा उत्तरे मिळवू शकत नाही. तर सर्व याच्यावरती उपाय म्हणून वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती वेगवेगळे प्रश्न आपण घेत असतो. जर तुम्ही व्हॉट्सॲपला मेसेज केला तर तुमचं उत्तर व्हॉट्सॲपला मिळेल, शक्य असेल तर, किंवा मग व्हिडिओमध्ये मिळेल, किंवा टेलिग्राम, ट्विटरला इथे देखील मिळेल. तर वेगवेगळे आपले प्लॅटफॉर्म आहेत, त्याला देखील तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला योग्य ती माहिती मिळेल. आता आपण हा व्हिडिओ इथेच थांबवूया, कारण जवळजवळ 12 मिनिटाचा हा व्हिडिओ झाला आहे. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.